Sukho buddhānupādo sukhassa dhammadessanā sukhā saṅghassa sāmaggī samaggānaṃ tapo sukho. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, बुद्धवाणी या वाहिनीवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण सुंदर असा एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तथागत भगवान बुद्धांनी सांगितलेली धम्मदेसना आपणा सर्वांस श्रेयस्कर असलेली एक सुंदर अशी रोचक कथा मी घेऊन आलेली आहे. कथेचं शीर्षक आहे, मन शांत असेल तर सर्व प्रश्नाचे उत्तरे आपोआप मिळतील. ही सुंदर अशी मी कथा घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, सुंदर असे कमेंट करून आम्हाला आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चला तर ऐकूया आपण. एकदा एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याने तथागत भगवंतांना नमस्कार केला आणि म्हणाला, भगवंत, मला अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे मला तुमच्याकडून हवे आहेत. भगवान गौतम बुद्ध नेहमीच प्रवचन देत असत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दूरदूरून लोक येत असत. एकदा भगवान बुद्ध नेहमीप्रमाणेच प्रवचन देत होते. त्यांचं प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याने भगवंताला नमस्कार केला आणि म्हणाला, तथागत भगवंत, मला अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरे मला तुमच्याकडून हवी आहेत. तथागत भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले, महोदय, तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मी जरूर देईन, मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केलीच पाहिजे. तथागतांचं म्हणणं त्या व्यक्तीने तात्काळ मान्य केलं. तुम्ही सांगाल मी ऐकायला तयार आहे, मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यालात याची मला खात्री द्या, तो तथागतांना म्हणाला. तथागत भगवान बुद्धांनी त्या व्यक्तीला सांगितलं, आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस. मात्र त्या व्यक्तीने बुद्धांना पुन्हा प्रश्न केला, हो, तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नाचे तुम्ही उत्तर द्यायला तयार आहात. बुद्ध म्हणाले, मी माझं वचन कधीच मोडत नाही. तू तुझ्या सर्व प्रश्नाचे उत्तर माझ्याकडून जाणून घे. मी तुला नक्कीच तुझ्या प्रश्नाचे प्रत्येक प्रत्युत्तर देणार आहे.
बुद्धाचे ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं. एका वर्षानंतर बुद्ध त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले, "अ महोदय, आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता." एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व प्रश्नाचं आव्हान उत्तरं मिळाली होती. हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की, एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत. आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न शिल्लक राहिलेले नाहीत. तथागत बुद्धाने त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात. त्याचे प्रश्न कायम राहतात. अज्ञान आणि गोंधळामुळे आपले मन प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकत नाही. काही काळ मौन पाळलं, परिस्थिती समजून घेतली तर आपोआप सर्व प्रश्नाचे उत्तरे मिळू लागतात. मन शांत झाले की सगळे प्रश्नही संपतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज समजू लागते आणि आपल्याला जीवनात आनंद आणि शांती मिळते. मित्रांनो, हे होतं मन शांत ठेवण्यासाठी आपण काय केलं पाहिजेत आणि मन शांत झाल्यास कोणत्याही प्रश्नाचे उत्तर कसे मिळवले जाते यावर आपण ऐकलेलं आहात. कृपया विषय आवडल्यास आपण बुद्धवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले सुंदर असे कमेंट करून आम्हाला प्रतिक्रिया जरूर कळवा. नमो बुद्धाय, जय भीम, जय प्रबुद्ध भारत.